रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार. आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा आहे एकोणनव्वदावा दिवस आणि आम्ही निघालेलो आहोत हतिया बाबा या ठिकाणावरून. तर उद्या आम्ही पोहोचणार आहोत ओंकारेश्वरला. तर चला आता सकाळचे सात साडेसात वाजलेले आहेत, कारण की आम्हाला आज फक्त आठ किलोमीटरवरच जायचं आहे, तर त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लेट निघालेलो आहोत. तर चला जाऊयात, आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात, कारण आज फक्त शेवटचा दिवस आहे, फक्त आज आठ किलोमीटर चालायचं आहे आणि मग उद्या आम्ही ओंकारेश्वरला पोहोचणार आहोत. तर चला निघूयात. तर बघा निघालेले आहेत परिक्रमावासी, ओंकारेश्वरकडे निघालेले आहेत, पण ओंकारेश्वरला आता सतरा किलोमीटर अंतर आहे, पण आम्ही उद्या पोहोचणार आहेत. तर चला जाऊयात आपण पण. तर एका मागून एक एका मागून एक परिक्रमावासी निघालेले आहेत. आमचे गणेश महाराज पण चाललेले आहेत. तर बघा हा आता हायवे जो आहे हा जातो सनावद इंदोर. तर आपल्याला हा एक दोन किलोमीटर नंतर हायवे सोडून जायचा आहे राईट साईडला. तिथून आहे पगदंडी, तिथून फक्त सतरा किलोमीटरवरती ओंकारेश्वर आहे. थोडासा जंगल मार्ग आहे, काही गावं आहेत मध्ये. तर चला जाऊयात. तर हा जो परिक्रमा मार्ग आहे रोडवरचा, ज्या रोड मार्गाने आम्ही चाललेलो होतो तो रोड मार्ग आता सोडून आम्ही जाणार आहोत पगदंडी मार्गाने. तर तुम्हाला समोर दाखवते. तर इथे लिहिलेलं आहे बघा पैदल परिक्रमा मार्ग. तर परिक्रमावासी चाललेले आहेत या रस्त्याने बघा. तर आम्हाला ज्या ठिकाणी आज थांबायचं आहे ते अन्नक्षेत्र आहे अंजरुद या ठिकाणी, आठ किलोमीटर अंतरावरती आहे. तर इथून सगळा पगदंडी मार्ग लागणार आहे. पूर्ण कडेने शेती आहे, पाण्याचा पाट आहे, कॅनल म्हणतात ना. तर चाललेले आहेत परिक्रमावासी. आता रोडला आम्ही बाय बाय केलेला आहे आणि जातोय पगदंडी मार्गाने. मस्तपैकी आता निसर्गाचा आनंद घेत जाणार आहोत.
तर आम्ही पुढे चाललो होतो, तर इथे पाट आहे बघा, पाटाचं पाणी किती छान वाहत आहे. तर आठच किलोमीटर अंतर जायचं आहे आज, त्याच्यामुळे थोडंसं बसत उठत चाललेलो आहोत. बघा सगळेजण पावरा बाबाला आणि सातपुते बाबांना सगळेजण कॉलवरती विचारत होते ना, बघा पावरा बाबा आणि सातपुते बाबा. नर्मदे हर.
वा,
हे बघा आमच्या मैया त्यांच्या नातवंडांना बोलतायत.
शिवांशी कुठे गेली?
चला थोडीशी विश्रांती केलेली आहे आणि पुन्हा आम्ही पुढे मार्गस्थ झालेलो आहोत पुढे जाण्यासाठी. तर पाठाचं पाणी बघा किती मस्त वाहतंय. बघा आमच्या धुळ्याच्या आजी कशा चाललेल्या आहेत.
हर नर्मदे
नर्मदे मैया, नर्मदा मैयाच्या नामाचा जप करत चाललेले आहेत, मस्त नाचत गात चाललेले आहेत.
नर्मदा मय माझं बी नाव मोवाडीची मी अमळनेर मोवाडीची,
धुळ्याच्या आहेत आजी ह्या.
धुळे जिल्हा अमळनेर मोवाडी महाराष्ट्र. पुण्याला लागून गेली मी.
खूप जास्त दिवसानंतर असा हा सीन बघायला भेटलेला आहे की थोडासा जंगल मार्ग वाटतोय, पगदंडी वाटते, कारण की जे रोडने चालण्याचा आनंद आहे तो हा पगदंडी मार्गाने चालण्याचा आनंद नाहीये. म्हणजे पगदंडी मार्गाने आपण रोडने जे चालतो तसं रोडने जो आनंद येत नाही चालताना, तसं तर आनंद सगळीकडे आहे, पण पगदंडी मार्गातून अजूनच छान आनंद आहे. तर बघा मस्तपैकी इथे कडेला टोमॅटोची शेती आहे, थोडंसं जंगल भाग आहे, नॉर्मल असे डोंगर आहेत, छान वाटतंय. असे खडकांचे रस्ते आहेत. चला जाऊयात. तर पुन्हा बसलेला आहोत आम्ही पाटाच्या कडेला. तर परिक्रमावासी मस्तपैकी बसलेले आहेत येडा बाबळीच्या झाडाखाली.
हर हर नर्मदे हर हर नर्मदे.
कॅनल आहे कडेला. इकडे कापसाची शेती होती वाटतं, तुरीची तुरीची. बघा मार्ग समजावं म्हणून कसं लावलेलं आहे बाबळीला.
तर चला विश्रांती केलेली आहे आणि परत पुन्हा निघालेलो आहोत आम्ही आमच्या मार्गाने. तर इकडे वाहतोय पाट पाट, तर आमच्या सोबतच आहे सकाळपासून. परिक्रमा अशी मस्तपैकी चाललेले आहेत उन्हातून. आणि इकडे आहे शेती. आता आम्ही रस्त्याने चाललो होतो, तर तुम्हाला एक सांगते काय झालं. तर आम्ही आता रस्त्याने चाललो होतो, तर चालत असताना एक शेतकरी होते, तर शेतात काहीतरी काम करत होते. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबाजी माताजी आगे भंडारा चल रहा है, जाओ. म्हटलं चाललं असेल, कारण अंजरुदला आम्हाला भोजन प्रसादीसाठी थांबायचं आहे आणि तिथेच मुक्काम करायचं आहे. तर म्हटले भंडारा चाललाय तिथं जा. तर न जाणून व्हाय होय ना आईने विचारलं कोणचा आहे भंडारा, क्या चीज काय? तर म्हणले लग्नाचं आहे, लग्न आहे तिथं, लग्नाचा भंडारा आहे, तिथं जाऊन जेवा. खरं सांगू का तुम्हाला, कुठेही जर लग्न असलं ना, मी आमच्या नातेवाईकांमध्ये खास ते जेवायसाठी मी लग्नात जात नाही. मला इतकी लाज वाटते ना, कसं तरीच वाटतं लग्नाला गेलं ना की मग ते खायचं कसं, जरा वेगळंच वाटतं. आणि आता हे असा अवतार घेऊन आम्ही चाललेलो आहोत आता भोजन प्रसादीला.
नर्मदे हर,
तर भंडारा असू द्या काही असू द्या, आनंदानं घेतोय. मैया आपल्याला खाऊ खाऊ घालती ना, मग लाजायचं नाही. इकडं कोण बघणार आहे आपल्या आपलं, कोण ओळखीचं आहे का पाळखीचं आहे, कोणीच नाही.
नर्मदे हर. हे बघा असं सुंदरसं एकदम अं, हे पाटाचं कॅनलचं पाणी चालले, असं हिरवगार ते शेती पण आहे. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात, मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवितो, गुलाब जाई जुई मोगरा फुलवितो. नर्मदे हर.
तर चला आता लग्नाचं जेवण आहे, खायचंय जाऊन. तर बघा आमच्या मातोश्री काय म्हणतात, नर्मदे हर मैया.
नर्मदे हर.
तर जाऊयात आता, लग्नाचं जेवण आहे का कशाचा भंडारा आहे, जायचं आणि खायचं. बघा मस्तपैकी असा पाट आहे पाण्याचा आणि इकडे आहे शेती. तर या पाठाला बघून आमच्या मैयाला मस्त एक गाणं सुचलं होतं आणि मैयाने ते सुंदर असं गायलेलं आहे. तर चला असं गाणं म्हणत आनंदानं चाललेलं आहोत. काय आजचाच दिवस चालायचा आहे आम्हाला आणि उद्याचं थोडंसं झाली आमची परिक्रमा. किती उन्हाचा तडाखा आहे,
नाही अजून सुरू नाही झालं एवढं, पण पण ऊन लागतंय.
ऊन भरपूर लागतंय आता. बघा कसं खळखळ खळखळ पाणी वाहतंय तिथे. मस्तपैकी चाललेलो आहोत आम्ही निसर्गाचा आनंद घेत. घरी गेल्यावर घ्यायचा बिल्डिंगचाच आनंद घ्यायला लागणार घरी गेल्यावर.
तर मी मगाशी बाबाजींना, सातपुते बाबांना आणि पावरा बाबांना सांगत होते की बाबा या वाटेवरून जाताना असता असताना हे चमेली का मोगरा आहे माहीत नाही मला, पण इतका छान याचा फ्रेग्रन्स येतो ना, खूप सुंदर असा सुगंध येतोय. तर बघा इथे कडेला आहे कॅनल आणि पूर्ण याची शेती आहे. तर इतकं सुंदर याचा वास येतोय ना, शब्दात नाही सांगू शकत, इतकं सुंदर छान वास येतोय. असं वाटतं की परफ्यूम मारलंय कोणीतरी आणि आम्ही तिथून चाललोय. ऊन पण खूप झालेलं आहे, साडे दहा पावणे अकरा झालेले आहेत. भूक लागली आहे, तहान लागली आहे, पाणी नाही जवळ, पाठाचं पाणी आहे पण ते पाणी पिता येत नाही. चला मस्तपैकी शेती आहे कडेलाही. तर त्या बाबाजींनी सांगितलं आम्हाला की आता लग्नामध्ये जेवण आहे तर ते जेवून जा. तर आम्ही या गावातून चाललेलो आहोत. तर हे येतोय ना, असा अनुभव पुन्हा नाही भेटणार, कारण आपण लग्नामध्ये मस्तपैकी साडी घालतो, नटून कटून जातो. अवस्थेत जाणं हा एक वेगळाच अनुभव आहे. तर परिक्रमावासी बघा आता सगळे लग्नात आणि गेलं वगैरे आला लग्नासाठी, भोजनासाठी सांगतायत. लग्नासाठी बघा किती गर्दी आहे आणि गर्दीमध्ये अक्षरशः मला इतकं कसं तरी वाटतंय ना जेवायला जायला. तर सगळ्या गाववाले इतकी विनंती करतायत की इधर भोजन प्रस भोजन चालू है, शादी में जाओ. बघा किती गर्दी आहे, सगळं गाव आलेलं आहे जेवण्यासाठी. असं म्हणतात ना, अं, नवरा नवरी येतात लग्नासाठी आणि वराड येतं जेवायसाठी, तर आम्ही पण वराडच आहे. चला बघा ते बघा आमचे परिक्रमावासी घुसलेत आता आतमध्ये. इतकं कस तरी वाटतंय ना. हे बघा लग्न आहे, नर्मदा सामूहिक विवाह आहे. कस तरीच वाटतंय. अनुभव ते नाही तर त्याच्यामुळं जरा बघ स्वतः अनुभव वेगळंच वाटतंय. जर कसं आपल्याला दुसऱ्याच्या लग्नात गेलं की अनकम्फर्ट जरा, कोणाला पंक्तीला जेवायची सवय असते त्यांना काय वाटत नाही. आहे लग्नासाठी जेवण्यासाठी आणि आम्ही पण त्यांच्यात सामील झालेलो आहोत. इकडे बघा स्वयंपाक बनवणं चालू आहे, सगळे वराडे आलेले आहेत लग्नासाठी.
आम्ही बघा एका साईडला आमचा पसारा ठेवलाय. बघा आम्ही आता लग्नात जेवायला चाललेलो आहोत. पसारा सगळा ठेवलेला आहे. पाठीमागे दिसत आहे खूप क्राऊड आहे. आणि लग्नात मी पहिल्यांदा असं झालंय की जेवायला आले, माझी पॅन्ट फाटलेली आहे, तरी पण मी लाजत नाही, कारण का माझ्याकडे माई आहे, तर मी लाजत नाही, तसंच चालले. तर लग्नामध्ये सगळे वराड बसलेलं आहे जेवणासाठी. बघा आमचे परिक्रमावासी पण बसलेले आहेत जेवायला. त्या लाईनला आहेत परिक्रमावासी. भोजन प्रसादी करून आलेला आहोत. पुरी भाजी चिवडा बर्फी खाल्लेली आहे आणि मस्तपैकी आता बसलेलो आहोत सगळेजण. थोड्याच वेळात आम्ही पुढे अंजरुतकडे प्रस्थान करणार आहोत. तर मस्तपैकी खाल्लेलं आहे, लग्नातलं जेवलोय. माझे तर कपडे फाटले होते, पॅन्ट इतकं कसं तरी वाटत होतं, तर म्हटलं जाऊ दे चला. आता भोजन प्रसादी केलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत आमच्या मार्गाकडे. पुढे अंजरुद अजून तीन किलोमीटर अंतरावरती आहे. मस्तपैकी दोन पुऱ्या खाल्ल्या, भाजी खाल्ली, तर मस्तपैकी खाल्लं आणि निघालेलो आहोत पुढे. तीन किलोमीटर अंतर जायचं आहे अजून, मग तिथेच थांबून घेणार आहोत. कारण की त्याचं कारण असं आहे की गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये तीन दिवसांपेक्षा वरती राहून देत नाही. तर मग आणि आता गर्दी पण जास्त आहे, तर त्याच्यामुळे तिथे आपलाही त्रास नको. कारण आम्हाला सहा तारखेला जायचं आहे पुण्याला, तर त्याच्यासाठी आम्ही तीन चार दिवस राहणार आहोत. त्याच्यामुळे आम्ही उद्याच जाणार आहोत त्या ठिकाणी तीन तारखेलाच. तर चला जाऊन जाऊयात. ऊन पण खूप जास्त वाढलेलं आहे. अंजरुद हे गाव आलेलं आहे. तर गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. बैलगाडी चालली बघा. ऊन पण खूप जास्त झालेलं आहे. ओंकारेश्वर आमच्यापासून आहे फक्त नऊ किलोमीटर वरती. ओंकारेश्वरला जायचं आहे, पण प्रॉब्लेम हा आहे की एक दिवस एक्स्ट्रा जाता येत नाही. बघा अंजरुद गाव. आता आम्ही चाललेलो आहोत आश्रमामध्ये. बघा गावांमध्ये पण कचरकुंडीसाठी असे हे केलेले आहेत, बॉक्स केलेले आहेत, ओला कचरा सुका कचरा. तर बघा ज्या ठिकाणी आम्ही अंजरुदला थांबलेलो आहोत तर हे आश्रम आहे, बागेश्वरी देवीचं मंदिर आहे. हा मंदिराच्या भोवतालचा परिसर आहे.
तर चला जाऊयात आश्रमामध्ये आपण. हे गेट आहे समोरचं. इकडे आहे पाण्याची टाकी परिक्रमावासियांना जल पिण्यासाठी. इकडे आहे बागेश्वरी देवीचं मंदिर. इथे परिक्रमावासी आलेले आहेत, थकून आलेत बघा. नर्मदे हर. बाबा म्हणतात छोरी मिल गई.
छोरी मिल गई यार. बाबूजी बोल रहे कि छोरी ने अम्मा वही थी यार, अपने फोटो ले रहे थे.
नर्मदे हर, नर्मदे हर. बघा बाबाजी भेटलेले आहेत. आमचे पावरा बाबा बघा, सगळे जण पावरा बाबाला आणि सातपुते बाबाला विचारत असतात. बोला नर्मदे हर. हे आश्रम आहे, हे बाबाजी आहेत त्या ठिकाणी सेवा देतात. परिक्रमावासियांनी या ठिकाणी आसन लावलेलं आहे. तर चला जाऊयात बागेश्वरी मातेचं दर्शन घेण्यासाठी. हा पूर्ण परिसर आहे आश्रमाच्या आतील, संपूर्ण मंदिराच्या आतीलचा हा परिसर आहे. इकडे आहेत बागेश्वरी मैया. आता मी मंदिर दाखवलं असेल तुम्हाला, तुम्ही मंदिर बघितलं. आता आमची वेळ झालेली आहे आरतीची, तर सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. आता आरती घ्यायची आहे, तर आरती घेतोय. तर चला, आज शेवटचा मुक्काम आहे, उद्या ओंकारेश्वरला पोहोचणार आहोत आम्ही. तर आत्ताच झालेली आहे पूजा. आज शेवटच्या मुक्कामाचं गाव आहे हे, मागे पण म्हटले होते मी कालच्या व्हिडिओमध्ये, पण आज आम्ही अंजरुद या ठिकाणी शेवटचा मुक्काम केलेला आहे. तर पूजा करून झालेली आहे. आणि मी बघा सारखी म्हणत होते पंधरा दिवस मला दालबाटी खायची, दालबाटी खायची. तर आज मैयाने शेवटच्या दिवशी का होईना मला आज दालबाटी खाऊ घालणार आहे. फायनली आम्ही ज्या आश्रमात थांबलेलो आहोत तिथे दालबाटी बनत आहे. तर चला बघूयात आपण. तर बघा इथे भैया जे आहेत आणि हे बाबाजी आहेत, तर दालबाटी बनवत आहे मस्त.
हाँ, अभी यहाँ समिति में भोजन किया तो उसमें तो आप लहसुन प्याज डला हुआ था.
आणि दालबाटी कशी बनवली जाते आमच्या मैया विचारत आहे या ठिकाणी.
अपने अंग से नहीं कुछ अपन कर सकते ना, वो अगर परमात्मा जो भी खिलाए अपन को वो खा लिया, उसमें तो कोई नहीं है. पर बाकी हम नहीं चलाते.
तर बघूया आपण बाटी कशी बनवतात. बाटीची प्रोसेस बघा.
इसको ये ले लिया और ये बराबर कर लिया.
हम्म. ते आपल्याला बाटीची रेसिपी सांगतायत.
हाँ, ये अब इसके अंदर थोड़ा सा ये तेल मार लो.
तेल तेल लावणार आता.
अगर कभी ये नहीं भी मारोगे तो
ये ये किसका
तब भी बन
चलेगा,
आटा है? कौन सा कौन सा
जाएगी.
आटे में डाल दो.
आटा है बाबाजी?
हैं?
कौन सा आटा ये?
ये गेहूं का आटा है,
और
मोटा.
इसमें थोड़ी हल्दी है और नमक.
तुमची इच्छा झाली होती ना?
हो हो वो ए, मक्काला काय म्हणतात आहे हिंदीतून?
मक्का का आटा भी डलता है पर हम नहीं डाले हैं.
हा, अच्छा.
अब अपने घर का मक्का हो तो ले भी आके डाल भी देंगे.
हम्म.
इसमें मक्का का आटा डल जाता है.
इकडे बाटी बनत आहे. तर बाटींना जे कोणी कोणी तळून काढतं, तर बाटींला ते गौऱ्याचा हार असतो जो, हा, याच्यामध्ये शेकण्यासाठी हे गौरीचे जे अं, कांडे आहेत गौऱ्या, ते पेटवलेले आहेत बघा. हे आता बाटी बनून झालेली आहे आणि बाटी भाजण्याची प्रोसेस.